नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत कच्च्या टोमॅटोची चटणी. तुम्ही म्हणाल ही चटणी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही चटणी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. कच्च्या टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी या इथं काही कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत. तर कच्चे टोमॅटो या दिवसांमध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात येत असतात. अशा वेळेस तुम्ही ही चटणी नक्कीच बनवू शकता. टोमॅटो दिसण्यासाठी हिरव्या रंगाचे आहेत आणि अगदी कडक अशा प्रकारचे हे टोमॅटो आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर सुती कापडाने पुसून घ्यायचे. टोमॅटो पुसून झाल्यानंतर त्याला चाकूने अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. टोमॅटो चिरत असताना मी अशा प्रकारे त्याच्या चकल्या पाडून घेत आहे. तुम्हाला हवं त्या शेपमध्ये तुम्ही टोमॅटो इथं चिरून घेऊ शकता. तर याच पद्धतीने उरलेले सर्व टोमॅटो आहेत ते मी चकल्यांमध्ये चिरून घेते. कच्च्या टोमॅटोची चटणी ही बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. या टोमॅटोची चटणी मी कशी बनवते हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. आणि चटणी म्हणाल तर अगदी चटपटीत अशी बनवून तयार होते, चवीला भन्नाट लागते. तुम्ही देखील अशा प्रकारची चटणी एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल. या ठिकाणी यामधले काही कच्चे टोमॅटो मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. या प्रकारे हा टोमॅटो दिसतो. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. या तव्यामध्ये मी पाव वाटी इतकं पांढरं तीळ भाजण्यासाठी घालत आहे. तर हे तीळ आपल्याला अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहे, जास्त करपवायचे नाहीत. अगदी हलकेसे असेच हे तीळ आपण भाजून घेऊयात. तीळ जास्त करपले तर चटणीची जी चव आहे ती बदलू शकते. या ठिकाणी तीळ अगदी हलकेसे असे भाजून झालेले आहेत, बाजूला काढून घेत आहे एका प्लेटमध्ये. आता त्याच लोखंडी तव्यामध्ये मी पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे भाजण्यासाठी घातलेले आहेत. शेंगदाणे छान खरपूस भाजावेत यासाठी अगदी थोडंसं तेल घातलं आणि छान असे खमंग हे शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. लोखंडी तवा नसेल तर लोखंडी कढईचा वापर करू शकता किंवा दुसऱ्या कुठल्याही भांड्याचा इथं वापर करू शकता या जिन्नस भाजण्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेंगदाणे देखील अगदी छान असे लालसर रंगावरती भाजून घेतलेले आहेत. ते देखील बाजूला काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आता त्याच तव्यावरती आपण काही हिरव्या मिरच्या घालूयात भाजण्यासाठी. हिरवी मिरची चवीनुसार कमी अधिक करू शकता. या ठिकाणी मी जवळपास 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडा जास्तीचा लसूण घेतलेला आहे, तो देखील तव्यामध्ये घालत आहे भाजण्यासाठी. हिरवी मिरची आणि लसूण डाग पडेपर्यंत आपण छान असे भाजून घेऊयात.
अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे हिरवी मिरची आणि लसूण भाजण्यासाठी, त्यामुळे मिरची छान अशी भाजली जाते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिरची आणि लसूण देखील अगदी छान असे स्पॉट पडेपर्यंत भाजून झालेले आहेत. हे देखील आपण तव्यामधून बाजूला काढून घेऊयात. आता त्याच तव्यामध्ये तवा थोडासा तेलकट झालेला आहे, त्यामध्येच आपण जे कच्चे टोमॅटोचे काप करून घेतलेले आहेत ते घालूयात. तर सर्व कच्च्या टोमॅटोचे काप मी याच पद्धतीने या तव्यामध्ये ठेवून देते आणि गॅस आहे तो मीडियम करते. मीडियम गॅसवरती या कच्च्या टोमॅटोचे काप आपण अगदी स्पॉट पडेपर्यंत दोन्ही बाजूने अलटून पलटून छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे टोमॅटोचे काप आहेत ते अगदी छान असे भाजलेले आहेत. बाजूला काढून घेऊयात थंड होण्यासाठी. भाजून घेतलेल्या सर्व जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात आणि त्यामध्ये घालूयात चवीकरता मीठ. जिन्नस थंड झाल्यानंतरच चवीकरता मीठ घालायचं, नाहीतर याला पाणी सुटू शकतं. त्यानंतर मिक्सरला अशा पद्धतीने हे जिन्नस आपण छान असे बारीक करून घेऊयात. बारीक करून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात फ्रेश कोथिंबीर, सोबतच घालूया 1 चमचा चिरून घेतलेला गूळ. गुळामुळे चटणीला छान चव येते. आणि त्याचबरोबर घालूयात भाजून घेतलेले कच्चे टोमॅटो. आता हे देखील आपण मिक्सरला छान असं बारीक करून घेऊयात. तर या ठिकाणी सर्व जिन्नस एकत्रित असे छान असे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही डायरेक्ट अशीच खाऊ शकता, सर्व करू शकता, तोंडी लावू शकता. पण पुढची आणखी एक आपण स्टेप्स करूयात, त्याने देखील चटणीची चव आहे ती भन्नाट लागते. तर चटणीमध्ये आपण बनवताना कुठेही जिऱ्याचा वापर केलेला नव्हता. आता आपण या ठिकाणी तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 1 चमचा जिरे घातलेला आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे आणि याचा तडका आपण या चटणीवरती घालूयात. तेलाची क्वांटिटी कमी अधिक तुम्ही करू शकता. या ठिकाणी चटणी थोडीशी जास्त आहे त्यामुळे मी 1 चमचा तेल इथं वापरलेला आहे. जर का तुम्हाला चटणीला तडका द्यायचा नसेल तर सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करताना तुम्ही त्यामध्ये जिरे घालू शकता, पण या ठिकाणी मी चटणीला तडका देणार आहे त्यामुळे मी तडक्यामध्येच या ठिकाणी जिऱ्याचा वापर केलेला आहे. तर व्यवस्थित असा तडका दिल्यानंतर चटणीला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं मस्त अशी आपली कच्च्या टोमॅटोची अगदी चटपटीत आंबट गोड तिखट चवीची चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल, अतिशय टेस्टी लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.